Smart Ahmednagar News.
फुरसुंगी पोलिसांकडून आंतरराज्यीय चोरी करणारा अट्टल चोरटा जेरबंद. चोरट्याचे बँक खाते चोरीतील असलेले 5 लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम, फ्रीज व चोरी करण्याकरिता वापरलेली 1,34,780 रुपये किमतीची साधने, मोटरसायकल जप्त. फुरसुंगी पोलीस स्टेशन, पुणे शहर, गुर क्रम 407/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331(4), 324(2) अन्वये दिनांक 28/11/2025 रोजी फिर्यादी विशाल यादव, राहणार मळाई पार्क, फुरसुंगी, पुणे यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्यातील घटनास्थळी व आजूबाजूस असलेल्या पत्र्याचे शेड असलेल्या दुकानामध्ये यापूर्वी ऑगस्ट 2025 मध्ये अशा प्रकारची घटना होऊन अंदाजे 4 लाख रुपये चोरी झाले होते. त्याबाबतही फुरसुंगी पोलीस स्टेशन गुरनम 242/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331(3), 331(4) व गुन्हा रजिस्टर नंबर 243/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331(3), 331(4) प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. एकाच ठिकाणी दोनदा चोरीची घटना घडल्याने पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यासाठी कंबर कसून सर्वतोपरी शोध घेऊ लागले आहे. परिसरातील सीसीटीव्ही, गोपनीय बातमीदार यांच्याकडून माहिती घेतली. चोरी करणारा अज्ञात आरोपींचा सीसीटीव्ही फुटेजवरून मिळालेल्या वर्णनाचे इसमांकडे तपास करण्यात येत होता. अज्ञात आरोपीचा शोध घेणे पोलिसांपुढे आव्हान निर्माण झाले होते. तसेच यावेळी आरोपी नामे महेश लक्ष्मीकांत पुजारी, वय 21 वर्षे, राहणार मुक्काम पोस्ट हत्तिक नबस, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे येथे येण्याच्या कारणाबाबत तपास केला असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्याकडे विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता त्याने गुन्हा केला असल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच यावेळी सदरची कामगिरी ही मा डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपआयुक्त साहेब, परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अनुराधा उदमले मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त, हडपसर विभाग पुणे, अमोल मोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, फुरसुंगी पोलीस स्टेशन, पुणे शहर, राजेश खांडे, पोनी गुणे यांच्या सूचनावरून तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस हवालदार नितीन गायकवाड, हरिदास कदम, सागर वणवे, श्रीनाथ जाधव, पोलीस अंमलदार हेमंत कामते, अभिजित टिळेकर, योगेश गायकवाड, विनायक पोमन, नितीन सोनवणे यांच्या पथकाने प्रशंसनीय कामगिरी केली आहे. प्रतिनिधी निखिल आढाळगे.